नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे अक्षय तृतीया, तर अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आमची इथं आज लवकर देवपूजा झाली, लवकर स्नान झाले.
काय गरज
तर आज डब्याला बनते बेसन, बेसनाची पोळी का?
काय वांग्याची रात्री बनवली होती.
तर बेसनाची पोळी बनते मला स्वयंपाकाला. आणि इथे बघा काय केलंय, स्वस्तिक काढलंय इथं किचनला. तर मित्रांनो त्या दिवशी आणल्या होत्या बारा साबणी, पण यावेळेस डिस्काउंट नाही भेटला मला. आणि इकडे देवपूजा झाली सकाळीच, तर बाप्पाचं दर्शन. आणि अन्वी इकडे सकाळीच मँगो मागते खायला, तर इथे मँगो आणले, तर संध्याकाळी रस करायला, तर आपले अक्षय तृतीयासाठी. तर काल शंभर रुपये किलो लॉट चालू होता, तर काल आणले. तर अजून अक्षय तृतीया झाल्यानंतर स्वस्त होईल, कारण पाऊस पडला की आळ्या पडायला लागतं आंब्यात, त्याच्यामुळे स्वस्त होतात. तर सध्या महाग चालू आहे, आजचे दिवस महाग राहतील, उद्यापासून थोडा रेट कमी होईल. तर शिवम पण रडतोय, शिवम पण मँगो मागू राहिला. बनाना, तर बनाना खाल्ला ना तू? तर बनाना पण संपले आमचे आज, दोनच बनाना शिल्लक राहिले, तर पिकून गेले हे.
बाळाला लागत सारखे.
हा का,
आता खाल्लं एक.
थांब. तर इकडे बनतंय आपलं बेसन थाळी, बेसन थाळीपीठ. आणि काय करते?
अशी आंबा खायची.
हा आंबा खातो, जो खा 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 खा. <laughs> शिवम पण आला.
मामा गंगवा गंगवा.
ए त्याला तस नको धरू, पडन तो. चला, तर वाजले आठ वाजले आता. तर आपला डब्बा तयार होतोय, अजून कामाला जायचंय. तर मित्रांनो काल पण खूप उशीर झाला होता यायला, तर कवर आज लवकर आहे, आज ऑफर आहे.
आज लवकर या. वापरायचा
तर आज आज खूप ऑफर आहे. आज पंधरा रुपये सर्च पे दिलाय कंपनीने. तर काल नव्हतं, दोन तीन दिवसापासून सर्च पे देत नव्हती कंपनी, तर आज ठेवलाय सकाळी सातला पण ठेवलाय आज, नाही तर रोज सातला सर्च नाही राहायचा. आज पंधरा रुपये पर ऑर्डर राहील, दुपारी पण पंधरा रुपये पर ऑर्डर, रात्री वीस रुपये राहील लाईत लई. तर मित्रांनो सर्च पे असला का थोडी कमाई जास्त होती, शंभर दोनशे रुपये एक्स्ट्रा भेटून जाते, पेट्रोलचे निघून जाते. तर दोन तीन दिवसापासून काय भेटत नव्हता उन्हाचा. तर आता ऑर्डर पण कमी झालं आहे, कारण पितरपाट लागणार आहे, तर लोक मडके बिडके घेऊन काय ते मग
चित्रपाट नाही, आज अक्षय तृतीयेला ते पितरांसाठी पूजित्या केळी आणि घागर घागर आणि ते
मग पित्र चालू होते ना आजपासून, मग आज चालू होईल ना पित्र?
पित्र पुढे राहते भाद्रपद मध्ये, आता नाही राहते.
हा का, आता नाही राहत का?
आता हे ते पितरांसाठी ते आज आहे, आज आणते.
मला वाटलं ते मडके त्याच्यासाठीच राहतात,
तुमच्या माणसाने कधी पूजलं नाही का? तुमच्या कधी पितरांची सेवाच करते नाही तर काय, त्याच्यामुळं तर चालू.
असं राहतं का?
मग आजी आजोबा मा वारले का, आता माझ्या सासू सासरा वारले, त्याच्याच नैवेद्यासाठी आलो हे.
आता सगळेजण आंबरस पोळ्या खायला नातेवाईकडे जा जात राहतील, त्याच्यामुळे ऑर्डर पण कमी राहतील. तर ऑर्डर राहणार नाही शक्यतो, कारण सगळे लोक दुसरे आंबरस खायला राहतील, आंबरस पोळ्याचं आमंत्रण राहतील. तर पंधरा दिवस हेच चालणार आहे आता.
पंधरा दिवस नाही राहते ना.
आता आंबरस चालू झाले सीझन, मग आंबरस पोळ्या खात राहतील लोक, आता ऑर्डर कमी राहतील.
हा हा ते खेडेगावात जाते ना
तर आता कमाई थोडी कमी व्हायला बसली, आता डाऊनफॉल चालणार आहे.
आजपासून.
आणि जूनमध्ये तर शाळा चालू होणार, शाळा चालू झाली का ऑर्डर परत कमी होणार. तर शाळेचा खर्च राहतो लोकांना, मग लोक ऑर्डर कमी करतात. मग शाळेच्या खर्चामुळे लोक ऑर्डरच करत नाही, त्याच्यामुळे ऑर्डर पण कमी येतात, मग कमाई कमी होतात. पण जाऊन दे ते आपला राहू दे विषय. तर आज आहे अक्षय तृतीया, बनतंय थालीपीठ मस्त छानपैकी. थालीपीठ बनवण्यासाठी इथं काय चालू आहे वेगळीच प्रोसेस, कांदा किसून घेऊ राहिली, तर नवीनच प्रोसेस पाहिली मी.
किसूनच
आणि शिवम इकडं ताण देतोय, स्वयंपाक करून नाही देऊ राहिला.
त्याला घ्यायचं टाकी देतो बोलतो,
चल बाळा, मी दूध घेऊन येतो आपल्याला दूध.
त्याला अजिबात अशी घे
तुला टरबूज खायचं ना, आपण टरबूज खाऊ.
हो राहिली.
तर काल उरलेला टरबूज आहे तो आता कापून खातो आम्ही मस्त छानपैकी. रात्री खायचं मी विसरलो, कारण रात्री फुल जेवण झालं, त्याच्यामुळे मला भूकच नव्हती. तर आता टरबूज खातो आम्ही फायनली. तर इथं आहे टरबूज, हा टरबूज अर्धा कापलेला आता खातो आम्ही. लाल आहे मस्त मस्त लाल निघाला होता छानपैकी. चिटकला काय तर चिटकला होता मित्रांनो, मस्त लाल निघाला होता. तर मित्रांनो शिळा झाला का चांगला लागत नाही, आता थोडासा कस तरी झाला आहे बघा, बुरशी आल्यासारखं. तर शिवम बसलाय आता इथे फायनली. तर शिवमला कापून देतो, अन्वीला कापून देतो आणि आम्ही खातो मस्त छानपैकी. तर मित्रांनो दूध घेऊन येतो, मग तुम्हाला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.